दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सामान्य नागरिकांना दर्जेदार खाद्यपदार्थ देण्याच्या उद्देशाने दावत -ए- खास सुहाना बिर्याणी नाशिककरांच्या सेवेत रुजू झाले आहेत. बासमती तांदूळ, सुहाना मसाले, वेकिंग चिकन, अमूल तूप आणि दही यांसारख्या ब्रँडेड आणि उच्च दर्जाच्या घटकांचा वापर करून आपल्या रोजच्या जेवणात काही विशिष्ट आणि चविष्ट असावे यासाठी ही बिर्याणी तयार करण्यात आली आहे. दावत -ए- खास सुहाना बिर्याणीचा भव्य उद्घाटन सोहळा शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी सायंकाळी उत्साहात पार पडला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून जीनियस एज्युकेटर अँड बिझनेस ट्रान्सफॉर्मरचे संस्थापक स्वप्नील गीते उपस्थित होते.
सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या आहे. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
हे दालन shop number 3, Harikrupa apartment, Vidyavikas circle, Mohiniraj bus stop जवळ, गंगापूर रोड, Nashik या ठिकाणी सुरू झाले आहेत. या बिर्याणी शॉपचे संचालक संदीप पाटील, शुभम पाटील आणि नंदकिशोर सानोने यांनी या सोहळ्याचे यशस्वी आयोजन केले. यावेळी त्यांनी बोलताना आपली आनंदित प्रतिक्रिया व्यक्त केली.
दावत -ए- खास सुहाना बिर्याणीचं नवीन दालनाचं आज उद्घाटन Nashik ला झालेलं आहे. ही आमची Nashik मधली पहिली फ्रँचायझी आहे. बेसिकली दावत -ए- खास सुहाना बिर्याणी जे पॅट स्नॅकीज इंडिया LLPची ब्रँच आहे, ही पुण्याला जवळपास आमच्या 15 फ्रँचाईज आहेत. Nashik ला आता 16वी सुरू होते. लवकरच संपूर्ण महाराष्ट्रभरही पसरेल आहे. सर्वसामान्य लोकांना चांगल्या क्वालिटीची बिर्याणी उपलब्ध करून देणं आणि तेही वाजवी दरामध्ये हा आमचा मुख्य उद्देश आहे. त्यासाठी 130 रुपयामध्ये चिकन बिर्याणी, ज्याच्यामध्ये बासमती दावतचा तांदूळ आहे, वेंकीज चिकन आहे, अमूलचं तूप, दही वगैरे आम्ही वापरतो आणि बाकीचे पण आयटम जे आहेत, जे इन्ग्रेडियंट जे आहेत ते क्वालिटी असतील आहे आणि याची चव तुम्हाला खाल्ल्यानंतर लक्षात येईल आहे. आणि एक क्वालिटी प्रोडक्ट म्हणून तुम्ही Nashik करायला पसंती द्याल यात मला काही दुमत नाही.
मी आर्मीमध्ये 21 वर्ष नोकरी केली. आता रिटायर्ड मेजर म्हणून माझी रिटायरमेंट झाली. इथे आलेल्या सर्व माझे जे कस्टमर्स आहेत आणि जे रिलेटिव्ह आहेत त्यांचं मी दावत ए खास सुहाना बिर्याणीमध्ये हार्दिक स्वागत करतो. जय हिंद, जय भारत.
मी नंदकिशोर सोनवणे, दावत खास सुहाना बिर्याणीमध्ये इथे आलेल्या गंगापूर रोड विद्याविकास सर्कलच्या आमचं एक नवीन दालन चालू झालं आहे नाशिकमध्ये. आलेल्या सगळ्या मंडळींचं मी हार्दिक स्वागत करतो आणि सगळ्यांना एकदा आमच्या बिर्याणीच्या शॉपला सगळ्यांनी एकदा तरी भेट द्यावी अवश्य अशी मी विनंती करतो आणि आम्हाला सेवेची संधी द्यावी.
या प्रसंगी शेकडो नागरिक, हितचिंतक आणि मित्रपरिवारांनी मोठ्या उत्साहात हजेरी लावली. उपस्थित सर्वांनी दावत ए खास सुहाना बिर्याणीचा आस्वाद घेतला आणि तिच्या दर्जेदार चवीचे कौतुक केले.
क्या बात आहे. खरं तर खूप सुंदर अशी चव होती आणि पोट भरलं. सगळ्यात महत्त्वाचं जे म्हणतात ना की दावते खास सुहाना बिर्याणी, दावते खरंच मस्त, म्हणजे खूप सुंदरशी चव होती, नाव ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. आणि नाशिकमध्ये फर्स्ट टाइम जी चालू झाली आणि पहिलंच ग्राहकच मी होतो आणि खाल्ल्यानंतर खूप छान वाटलं. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं ज्या गोष्टी इथे दिसतात, ज्या सगळ्या क्लीननेस चांगला आहे, टेस्ट छान छान आहे. म्हणजे सांगण्यापेक्षा तुम्ही जर इथे आलात, तुम्ही जर एकदा खाऊन बघितली तर तुम्हाला यातली खरी गोष्ट कळेल. म्हणजे सर्वांना एक विनंती आहे, मी आलोय, मी खाल्ली आहे, तुम्ही पण एकदा खाऊन बघा, छान वाटलं.
नाशिकमधील नागरिकांसाठी ही बिर्याणी एक उत्कृष्ट पर्याय ठरली आहे आणि या चविष्ट बिर्याणीचा आस्वाद घेण्यासाठी सर्वांनी दावत ए खास सुहाना बिर्याणीला भेट द्यावी असे आवाहन संचालकांनी केले आहे. संतोष शिंदे, दक्ष न्यूज, nashik.